श्री हरतालिका पूजा साहित्य. एक. हरतालिकेच्या मूर्ती दोन व शिवलिंग. दोन. पाण्याने भरलेला तांब्या, तांब्यात पळी भांडे. तीन. पूजेच्या ताटात गंध, अक्षदा, फुले, विड्याची पाने, दहा सुपाऱ्या. चार. दूध, दही, तूप, मध, साखर, गूळ निरनिराळ्या कंचोळ्यात घ्यावे. पाच. दुर्वा, बेल, तुळस, कापसाचे वस्त्रे, जानवे, कापूर, उदबत्ती, निरंजन, कातवाडी, अत्तर, कढत पाणी, हळद, पिंजर, काजळ, शेंदूर, बांगड्या, करंडा, फणी, मंगळमणी, मंगळसूत्र, पूजेतली पत्री. सहा. शहाळे, केळी, पाच प्रकारची फळे. सात. दोन नारळ, एक पूजेकरता, दुसरा सौभाग्य वाहनाकरता. आठ. या पुस्तकावरून पूजा स्वतःच करावी. नंतर ब्राह्मण गुरूंना शिधा आणि दक्षिणा नेऊन द्यावी. नवविवाहित भगिनींनी हे श्री हरतालिका व्रत अवश्य करावे. या व्रताने आदिमाया पार्वती संतुष्ट होऊन तुमचे सर्व मनोरथ पूर्ण होतील. संसार सुखाचा होईल. विधिपूर्वक परमश्रद्धेने भक्तिभावाने हे व्रत करून आनंदी सुखी व्हावे. शिव व पार्वती आपणावर प्रसन्न होवो. पार्वती माता की जय. देवीकडे मागणे. पार्वतीने हे व्रत स्वतःसाठीच नव्हे तर जगाच्या कल्याणासाठी केले. भक्तियुक्त श्रद्धेने मनोभावे हे व्रत करून आपणही देवाकडे प्रार्थना करा. हे माते, तू आमचे कल्याण कर, आमचे मनोरथ पूर्ण कर, आम्हाला सर्व सुखे प्राप्त करून दे. तुझे हे व्रत करणाऱ्यांना जीवनात सुखसमृद्धी, ऐश्वर वैभव आण. जे निर्धन असतील त्यांना धन दे, निसंतान असतील त्यांना संतान दे, सुवासिनींना अखंड सौभाग्य प्राप्त होऊ दे, विवाहोत्सुक कुमारिकांचे विवाह जुळून त्यांना मनाजोगता पती मिळू दे. सर्वांच्या इच्छा पूर्ण कर, सर्वांना आनंदी सुखी कर, सर्वांच्या घरात सुख शांती नांदू दे. माते, तुझ्याकडे हेच आमचे मागणे आहे. देवीची स्तुती. पार्वती ही शिवाच्या हृदयातील शोभा आहे. शंकर हेच आपणाला पती मिळावे म्हणून तपस्या करणारी ही हिमनगदुहिता आदिशक्ती आहे. सर्वैश्वर्यसंपन्न सौभाग्यलक्ष्मी आहे.
भक्तवत्सला आहे. नितांत वत्सल भावनेने ती भक्तांचे कल्याण करते. राम आणि लक्ष्मण जानकीच्या पुष्पवाटिकेत फुले गोळा करण्यास गेले असता रामाला पाहून सीता त्यांच्यावर अनुरक्त होते. ती आपला मनोधर्म सफल व्हावा म्हणून गौरीच्या मंदिरात जाऊन विनवणी करते. गौरी गिरिजाभवानी ही जगज्जननी आहे. अनादि अनंत आहे. वेदही तिचा अमित प्रभाव पूर्णतः जाणू शकते नाहीत. शक्य भगवानही तिचा महिमा वर्णू शकत नाहीत. तिची सेवा केली म्हणजे चारी पुरुषार्थ सहज सुलभ होतात. देव, मुनी, मानव तिचे पूजन करून सुखी होतात. सीतेने गिरिजाभवानीचा असा महिमा गायला. देवीने सीतेला आशीर्वाद दिला. तुलसीदासांनी रामचरितमानस या ग्रंथात हा प्रसंग रंगविलेला आहे. सर्व मंगल वस्तूतील मंगलरूप देवी कल्याणकारिणी शरणागतांचे रक्षण करणारी गौरी जगज्जननी आदिशक्ती पार्वती तुला नमस्कार असो. ओम शांती शांती शांती. सुख शांती भवंतु.
भक्तांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तसेच बाजूला असलेल्या बेलवर क्लिक करा, म्हणजे याच्यापुढील सर्व व्हिडिओ तुम्हाला सर्वात आधी मिळत जातील. जय श्रीकृष्ण.